Hello माझी YouTube फॅमिली, कशी हे? I hope मजेत असेल. मित्रांनो माहिती आहे का या व्हिडिओमध्ये आपण माहिती आहे का काय करणार आहे? आज व्लॉग नाही, एक माहिती आहे का एक फेमस यूट्यूबर, आज त्यांच्याबद्दल थोडीशी बोलणार आहे मी. तर त्यांचा व्हिडिओ मी नेहमीच आपण घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे. मी दोन व्हिडिओ असं घेऊन येणार आहे, म्हणजे दोघांचे व्हिडिओ, दो दोघं तिघं जण आहेत माझा फेवरेट म्हणून. एक आपले इंडियन आहेत मिस्टर, म्हणजे आपले इंडियामधले आहेत मिस्टर इंडियन हॅकर. ते आपल्याला सर्वांनाच माहीत आहे यार की एकदम पॉप्युलर आहेत ते यूट्यूबर, आपल्या सर्वांनाच माहीत आहे. आणि नेहमीच आपण त्याचे एक्सपेरिमेंट जे व्हिडिओ आहेत ते आपण नेहमीच बघतो. तर त्यांचं पण व्हिडिओ मी घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर त्यांचं आपण तुम्ही तर बघतायत, पण आपण दोघं म्हणजे आपण सर्वजण आपण बघायचा आपण प्रयत्न करू. आणि त्यांचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन ओरिजिनल. आणि दुसरे म्हणजे आपले यू एसचे यूट्यूबर आहेत the famous mister bin, त्यांचे व्हिडिओ, हां येस मिस्टर बीन, त्यांचं पण व्हिडिओ मी घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे. मिस्टर बीन माहिती आहे का यार, असे यूट्यूबर आहेत जे की त्यांनी पूर्ण YouTube एक्सपेरिमेंटबद्दल म्हणजे त्यांनी व्हिडिओ जे केलेले आहेत ना, एक्सपेरिमेंट व्हिडिओ बनवलेले आहेत ना, इतके खतरनाक आहेत ना त्यांची व्हिडिओमध्ये काय सांगू तुम्हाला, इतके म्हणजे जे पण आपले सबस्क्रायबर असतात त्यांचे, ते मी पण त्यांचा सबस्क्रायबर आहे हा भावानो मिस्टर बीनचा. आणि त्यांचे पण व्हिडिओ मी नेहमी बघतो. तर त्यांचे पण व्हिडिओ एवढ्या खतरनाक असतात, डेंजर असतात. मग त्यांचे म्हणजे त्यांचे व्हिडिओ का नाही, मी कदाचित तुम्ही बघितलं असेल किंवा बघितलं नसेल, माझे जेवढे फॅ फॅन फॉलोईंग आहे तेवढ्यांना मी एकच म्हणेन की त्यांचा व्हिडिओ जाऊन बघा मिस्टर बीनचं. मी व्हिडिओच्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देईन आणि आय बटनला पण देईन, तर त्यांचे व्हिडिओ नक्की जाऊन बघा. एवढं खतरनाक असतात, डेंजर व्हिडिओ असतात. तर का नाही पण त्यांचा पण व्हिडिओ मी तुमच्या आपल्या सॉरी आपल्या आपण सर्वजण बघायचा प्रयत्न करू. मी आपण डायरेक्ट लाईव्ह मी जाण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्यांचा पण व्हिडिओ आपल्या स्क्रीनवर मी प्ले करणार आहे. तर दुसरे म्हणजे जे आपले इंडियाचे मोस्ट पॉप्युलर यूट्यूबर, ज्याने म्हणजे यूट्यूबची <laughs> काया बदलून टाकली, तो म्हणजे ते मिस्टर carry minati. <laughs> त्याला म्हणजे माहिती आहे का, त्या माणसाला असे म्हणून ओळखला जातो की तो एक नंबर, म्हणजे आपल्या फॅ फॅन फॉलोइंग माहिती आहे का त्याची कशी झाली की तो मध्ये मध्ये त्यांनी जेव्हा सुरुवात केलेली आहे तेव्हा तो शिव्या पण द्यायचा मध्ये मध्ये, आणि गेमिंग प्लॅ प्लॅटफॉर्ममध्ये तो एक नंबर आहे. तर त्यांच्याबद्दल त्यांचा पण व्हिडिओ आपण घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे, फनी व्हिडिओ या नाही. आणि त्याचे व्लॉगिंग जे असतात डे डेली, म्हणजे डेली का नाही पण त्याचे व्हिडिओ आपण नेहमीच घेण्या घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे. तर त्यांचे पण व्हिडिओ नक्की बघा आपल्या चॅनलवरती. तर आणि त्यांचे पण चॅनलची मी लिंक आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तर नक्की जाऊन बघा.
तर मित्रांनो माहिती आहे का, हे तीन यूट्यूबर आहेत, तर त्यांचे मी आपल्या आपल्या चॅनलच्या नेहमीच डेली तुम्हाला व्हिडिओ देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. त्यांच्यासोबत किंवा त्यांची चर्चा काही पण असो, बट त्यांची हे तिघांचे मी व्हिडिओ आपल्या चॅनलवर नेहमीच घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण का फनी व्हिडिओ जे आहेत ना ते त्यांचे मी घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे आपल्या चॅनलवरती. I hope तुम्हाला आवडतील आणि आवडणारच, कारण का ते इतके फेमस आहेत. आणि मिस्टर बीनचे व्हिडिओ तर मी नेहमीच घे घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे. स मित्रांनो माहिती आहे का, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचा प्रयत्न करा. आपलं माहिती आहे का, हे आपलं YouTube चॅनल जे आहे ते थोडंसं मायनसमध्ये चालू आहे, कारण का आता सध्या चॅनल फ्रीज होण्याचं वेलेवर आलेलं आहे. तर ते चॅनल फ्रीज होण्याचं वेलेवर आलं आहे मित्रांनो, तर ते फ्री फ्रीज होऊन देऊ नका. फ्रीज म्हणजे असं असं साठी होतं आहे की व्ह्यूज डाऊन जातात, वॉच टाईम डाऊन जातो, इम्प्रेशन डाऊन जातो, त्याच्यामुळं ह्याला म्हणतात फ्रीज होणं. तर ते होऊ नका देऊ. आणि भावानो प्लीज इतकीच रिक्वेस्ट आहे यार, आपल्या satish official vlogs या चॅनलला कधी पण डेड होऊ नका देऊ यार प्लीज. तर एवढी तुमच्याकडनं रिक्वेस्ट, तुमच्याकडे भावानो रिक्वेस्ट आहे. आणि जेवढं पण आपले व्ह्युअर जे मंडळी आहे ते आपले व्हिडिओ बघतात नेहमी आणि त्यांना मी एंटरटेन करायचा प्रयत्न करतो, तर मी नेहमीच करत राहणार. तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि यांना आपल्या नवीन भावांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक अँड शेअर करा आणि आपल्या satish official vlog या चॅनलला भावांना सबस्क्राईब करा आणि शेअर करायचा प्रयत्न करा. ठीक आहे, जास्तीत जास्त आपल्या नवीन मा मित्रांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करा. तर भेटूया असेच पुढच्या व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत भेटूया तिथपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत बाय.